सातारपासून हा घाट आहे छोटासा. कास सातारपासून 21 किलोमीटरवरती आहे आणि आपण आता घाटातून चाललोय. खूप छान क्लायमेट आहे आज, आभाळ नाही आहे, पाऊस नाही आहे. पण आता हे क्लायमेट जे आहे ते उन्हाचं क्लायमेट असल्यामुळं फुलं जळून जातात ह्या क्लायमेटमध्ये. आता आज आहे 2 ऑक्टोबर, 10 तारखेपर्यंत पासून म्हणजे 10 ऑक्टोबरपर्यंत सीझन असतो. 10 ऑक्टोबरपर्यंतच्या पुढे पुढे जाण्याची शक्यता असते जेव्हा पाऊस पडतो. आता पाऊस नसल्यामुळं तो लवकर संपेल असं वाटतंय. त्याच्यामुळे जर कोणी येणार असेल कासला तर त्यांनी लवकर येणं अपेक्षित आहे, म्हणजे 10 तारखेच्या आत. पाऊस थांबला आहे पण असे छोटे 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 धबधबे सगळे सुरू आहेत. घाट चढून आल्यानंतर आपण येतो वरती पठारावरती. दोन्ही साईडला अशी छान पठारं आहेत आणि मधून रस्ता आहे. आज सुट्टी असतानाही गर्दी नाही आहे विशेष म्हणजे आज, नाहीतर ह्या ठिकाणी सगळीकडे ट्रॅफिक जाम असतं. आणि खूप सुंदर क्लायमेट, छान असं वातावरण सगळीकडे आहे. आणि आता इथून आहे कास पठार 12 किलोमीटरवरती आहे. दोन्ही साईडला पठार आहेत छोटी छोटी आणि मधून रस्ता. आपण एकीवला आलेलो आहे. इथे एक किल्ला आहे आणि त्याच्या पुढे 6 किलोमीटरवरती आता कास पठार आहे. हिरवे हिरवे गार गालचे, हरित तृणांच्या मखमालीचे. सुंदर असं क्लायमेट, छान हिरवळ वातावरण, असं जंगलातून जाणारा असा रस्ता. आणि बघूयात आपण आता कास पठारला पोहोचतोय 5-6 मिनिटांमध्ये. त्याच्या पुढे आपण बामणोलीला पण जाणार आहोत. आपण आहे आता कास पठारला. कास पठार स्टार्ट होतं इथे आणि 1 नंबर गेट, 2 नंबर गेट आहे, पुढच्या बाजूला 3 नंबर गेट आहे. आपण आता फॉरेस्टचे अधिकारी आहेत आपल्यावर, त्यांच्याबरोबर जाणार आहोत कास पठार बघायला. आपण आलो आता 2 नंबर गेटला. 2 नंबर गेटला एक फॉरेस्ट अधिकारी आहेत आपल्या बरोबर.
या, माझे नाव श्रीरंग शिंदे.
हा हा
निवृत्त वनपाल कास पठार.
निवृत्त.
गायडन्स करतो मी.
आणि किती वर्ष सेवा केली आपण?
मी 37 वर्ष.
37 वर्ष कास पठारला आहात. ओके.
कास पठार म्हणजे 37 वर्ष सेवा केली आणि 20-22 वर्ष कास पठारचं 2 महिन्याचं नियोजन बघत होतो. आता मी निवृत्त झालो. मी VIP लोकांना गायडन्स करण्याचं काम करतो.
Very good. आणि तुमचा नंबर सांगता सर?
माझा नंबर 9422404738.
ज्यांना कोणाला यायचं असेल तर शिंदे साहेबांना तुम्ही कॉल करू शकता यायच्या आधी आणि तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित सगळ्या फुलांची माहिती, त्यांचं पुस्तक एक प्रसिद्ध आहे आणि त्यांचं कास पठारावरच्या फुलांच्या वरती एक त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. तेही पुस्तक आपल्याला इथं विक्रीसाठी उपलब्ध असेल. ते 50 रुपयाला आहे ना सर?
50 50 रुपये.
बरोबर. ही सगळी फुलं बघायला मिळतात आपल्याला आता कास पठारावरती. आज क्लायमेट पण खूप सुंदर आहे आणि आपण आता बघू शकतो. कारवी आहे ना सर?
तर माझं नाव श्रीरंग शिंदे सांगितलंच मी तुम्हाला. मी या कास पठारावरच नुसतं काम केलेलं नाही. सर्व्हिसमध्ये असताना मी जवळजवळ 300 प्लॅन्ट, झाडं, झुडपं, वेली, गवतं, काचची फुलं, सह्याद्रीची लांबी 1600 किलोमीटर लांब आणि 100 किलोमीटर रुंद.
बापरे, हा,
या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये 20 प्लॅटोवर मी पायी फिरलो.
क्या बात है,
आणि पायी फिरल्यामुळं तिथली वन्य प्राणी, असणारी जैवविविधता, फुलं ह्या सगळ्याची माहिती घेऊन मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
क्या बात है. आणि आताही पोचवतात. आता निवृत्त झाला असला तरी तुम्ही निवृत्त नाही आहे.
आताही निवृत्त झालो.
तुमच्याकडे बघितल्यावर वाटत नाही तुम्ही निवृत्त दिसताय म्हणून.
<laughs> दुसरी गोष्ट, हा, आणि या निसर्गाची कृपा आहे.
हा? स्वामींची कृपा.
जे सरकारी अधिकारी किंवा VIP लोक कोणी येतील त्यांच्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला म्हणले, तुम्ही 3 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी इथं काम करा आणि जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत काम करा, लोकांना माहिती पोहोचवण्याचं वन विभागामार्फत तुम्ही काम करत राहा.
Yes sir.
आता 2012ला वर्ल्ड हेरिटेज साईट, जागतिक वारसा स्थळाची इथं मान्यता मिळाली.
जागतिक जागतिक वारसा स्थळाची मान्यता मिळाली, त्याच्यामुळे ही गर्दी आहे. आता तर आपण बघू शकतो की खूप गर्दी आहे. जवळजवळ 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि हे विस्तीर्ण पठार आहे, जवळजवळ 45 एकरामध्ये हे
270 हेक्टर हा जो लॅटरॅटिक बेसॉल्ट जांभ्या खडकातला जो, हा, तर 270 हेक्टर हा पठार आहे.
जांबा खडक्यातला. हा,
आणि ह्या गावचं जंगल बिंगल धरून सगळं 6 गावचं 1872 हेक्टर हे फॉरेस्टचं क्षेत्र आहे.
बापरे, हा हा,
आणि ह्या पठारावर असणारे वन्य प्राणी हे असणारे, तर हे युनेस्कोनं लोगो दिलाय 2010ला, 12ला ज्या वेळेला जाहीर केलं, हा कास पठाराचा लोगो. हे जर तुम्ही वेबसाईटला बघितलं तर युनोचा लोगो आणि तुमचा कास पठाराचा लोगो तुम्ही बघू शकता. हे क्षेत्राची माहिती दिलेली आहे. हे झाड जे आहे हे मे महिन्यामध्ये येतं. युलोकॉर्पस गाडगिळी कासा नावाची वनस्पती आहे. ही कासा नावाच्या वनस्पतीपासून कास पठार.
अरे वा, म्हणजे ह्या वनस्पतीचंच नाव कास पठारला आहे.
हा,
कास म्हणजे कुठलं गाव नाही आहे, हे ह्या वनस्पतीचं नाव आहे.
येलोकार्पसच्या पेशीज आहेत 2-3, पण हे मे महिन्यात हे फुलतं.
ओके, हा हा,
ह्याची फळं लोक खातात, प्राणी खातात आणि ह्यांना माकडांना आणि वानरांना आवडतंय. हा, आता वानराचं काम कसं आहे, एक फळ 2 फळं खाणे, 10 फळं खालच्या प्राण्यांसाठी पाडून ठेवली, हे वानराचं काम आहे.
Okay, very good,
इथं जवळ अशा काही ठिकाण आहेत. ही नवरा नवरीचा डोंगर आहे धरून चाला असा, इथं देवराई आहे, सिक्रेट गृह म्हणून आहे. अशा देवरायांसाठी जानेवारीपासून मी ट्रिप घेतो लोकांची आणि त्या ट्रिप बरोबर लोकांना माहिती देण्याचं काम करतो.
very good, very good. म्हणजे तुमचा नंबर सांगितलाय, त्याच्यावर कॉल केला, कॉन्टॅक्ट केला की तुम्ही त्यांना त्यांची ट्रिप पण अरेंज करून देणार.
हा हा हा, अरे ही सायकल आहे. ही उन्हाळ्यामध्ये असं खडक वाढलेला, गवत वाढलेलं असतं फुलं. हे जून महिन्यामध्ये असं ग्रास चांगलं झालेलं असतंय. हे आता ब्लूम आहे, ह्यो तुमचा तेरडा म्हणून असतो. Impatiens balsam, Impatiens oppositifolia, Impatiens lavi, Impatiens dalzielii, Impatiens indigofera, या 4 प्रकार आहेत.
वा, मग तुमचं शिक्षण किती झालंय?
9वी शिक्षण माझं आहे, इंग्लिश.
9वी शिक्षण आहे, पण तुम्ही इंग्लिश शब्द चांगले बोलताय.
हा इंग्लिश.
Very good. हा, म्हणजे सगळ्या फुलांची बॉटनिकल नावं सुद्धा तुम्हाला माहित आहेत, झाडांची नावं माहित आहेत.
हा आता हा स्मितियाचा जो ब्लूम दिसतो पिवळा वरती पिवळा सोनकी आणि ह्यो तो पिवळा, तो तांबडा.
हम्म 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 हम्म
पाण्यात तुझा रंग कसा, पाण्यात तुझा रंग कसा, कास पठारावर जसा दिसतोय तसा.
हम्म हम्म हम्म. क्या बात है, क्या बात है. हम्म
असं हे झाल्यानंतर हा एक कार्निवरस म्हणजे ड्रॉसेरा म्हणतो आपण याला, इन्सेक्टिवरस पिचर प्लांट, मांस भक्षी वनस्पती, किडा खानेवाला पौधा.
हम्म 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 हम्म. हा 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 हा.
ह्याबरोबर ही ड्रॉसेरा इंडिका आहे.
हम्म
हे काय करतं, ज्या कीटकांना त्रास होतो किंवा त्याच्यापासून काम करणाऱ्या कामगार कीटकांना त्रास होणार आहे त्या कीटकांना ते खाते. हे दुसरी गोष्ट, ह्यो ड्रॉसेरा बर्मानी हा काय करतो, गाई गुरं बाहेर पडतात सकाळची किंवा वन्य प्राणी इकडून तिकडे जातात, त्यांच्या अंगावले गोचीड किंवा मोठे कीटक खाली पडतात, ते कीटक ह्या कीटकांना पॉलिनेटरला त्रास नको त्या रक्ताचा, म्हणून हे खातात.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. हम्म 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 हम्म.
ह्या ही दोन्ही आहे आता आलेले आहेत, ते दाखवणार आहे मी. ही तुम्ही आता कारवी बघितली, हे बघा, ही कारवी, कारवीमध्ये प्रकार 6.
ही कारवी आहे का? हम्म हम्म. हा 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 हा. ही जी कारवी आहे ही ब्ल्यू कारवी आहे.
ही कारवी, ही कारवी 8 वर्षातून एकदा येते.
हा, 8 वर्षातून एकदा कारवी येते ही.
हा, तिला स्ट्रॉबिलंथस पिओकॉल्पस रिची आणि स्ट्रॉबिलंथस निलगिरी सिन्स हे 2 प्रकार खुरटे.
अरे बापरे, आता हे आम्हाला नावं सुद्धा घ्यायला जमत नाही हो.
हा, भुई कारवी, टोपली कारवी,
<laughs> हा, भुई आम्हाला मराठीतनं कळेल, भुई कारवी.
भुई कारवी, टोपली कारवी हे जे म्हणतो आपण, या प्रकारात 2 प्रकार मोडतात.
हा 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 हा.
आता तुम्ही साताऱ्याकडून येताना उंच कारवी बघितली,
हा, उंच कारवी लोणावळ्याला बघितली.
करेक्ट, लोणावळ्याला बघितली.
हम्म
आता उंच कारवी स्ट्रॉबिलंथस पेलोसा कारविया उंच, त्यामध्ये स्ट्रॉबिलंथस इटारी कारवी म्हणतो एक, ती स्ट्रॉबिलंथस मोठी कारवी आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ती काय करती, सकाळी पावसातून येणारे दैवराचे थेंब आहेत ते त्या पानावर थांबतात आणि ते सोनेरी दिसतात.
अरे वा.
सोनेरी दिसल्यामुळं कीटक त्यांना आकर्षित होतो आणि आकर्षित दिसल्यामुळं कीटक तिथं येऊन दुसऱ्या गवताचं, दुसऱ्या वेलीचं, झाडाचं फ्लावरिंग आहे त्याचं पॉलिनेशन करतंय, म्हणून ते काम ते करतंय.
हा हा हा. हम्म हम्म. क्या बात आहे. म्हणजे ही जैवविविधता तुम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे.
दुसरी कारवी हीच कारवी भुई कारवी जी आहे म्हणतो आपण स्ट्रॉबिलंथसचा, ती केरळला स्ट्रॉबिलंथस नीलकुरुंजी, ती 12 वर्षातून येते तिथं फुलं.
हम्म हम्म बरोबर, म्हणजे काही 8 वर्षातून येतात, काही 12 वर्षातून येतात, काही 7 वर्षातून येतात.
आणि स्ट्रॉबिलंथस बँगॅलेन्सिस बँगलोरला जे आहे भुईकारवी, ती 10 वर्षातून येते.
हा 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 क्या बात आहे.
आता तुम्ही या दोन पेशीज बघितल्या किती, या पेशीसाठी तिबेटवरनं परवा लोक आली होती, युरोपवरनं लोक आली होती.
बर. हा हा हा.
अशा लोकांना मी ह्या ड्रॉशेराचं म्हणजे किडे खाणारे हे सह्याद्रीतले दोन पेशीज हे दाखवले, खुश झाली ती, त्यांना समाधान वाटलं. अशा गोष्टीशी निगडीत असणार आहे काय कास पठार. ह्याचं असं आहे की ही सकाळी येणारी पेशीज आहे मोर्डानिया लॉन्जिनोसा.
ही जी आता तुम्ही फुलं दाखवताय, हे जे दाखवताय, हे तुमच्या पुस्तकात आलंय का सगळं?
आलंय आलंय हो, हो दोन.
व्हेरी गुड. मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये ते पुस्तक आहे.
हा, तर आबोलिमा म्हणायचं.
अबोलिमा. हा.
ही सकाळी येते, ही सकाळी आले काय त्याचं 18 ते 25 दिवसामध्ये बी तयार होतं, सीड्स म्हणजे जर्मिनेशन होतं त्याचं.
हम्म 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 हम्म.
आणि ही जी आहे ती 2 वाजेपासून 7 वाजेपर्यंत येते. हे निलिमा मोर्डानिया सिम्प्लेक्स, हे बघा, हे आता तुम्ही बघितलं हे तर 2 वाजता आला इथं तुम्ही हे फुललेले दिसेल, बरोबर.
ओके. हम्म हम्म. हा, आता ते फुलायला लागली आहे आता.
आता फुलायला लागलेले.
हे बघा इथे आहे फुलत्यात त्या ब्ल्यू कलरच्या.
हा, ते जो एक्झॅकम लावी इथं रेड डाटा म्हणजे दुर्मिळ प्रदेशनिष्ठ ह्याच पठारावर, कास पठारावरच नाही, सह्याद्रीत येणाऱ्या 47 जाती आहेत.
हा. हम्म.
त्या 47 जातीपैकी हे एक्झॅकम लावी बरं का, जांभळी चिरा आहेत.
जांभळी चिरा आहेत.
आणि तुम्ही झोळंबीच्या पठारावर गेला चांदोली अभयारण्यामध्ये, तिथं उदी चिरा येते. आपण आता ती आबोलिमा म्हटलं सकाळी फुलणारी, ते आता इथं बघायला मिळते आपल्याला.
हा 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 हा
हे बघा, हा
हा, अबोली सारखा कलर आहे.
हा अबोली सारखी 3 पाकळ्यावर हे तेरडे जे आहेत, हे तेरडे 4 प्रकारचे आहेत.
हा. हम्म. हा हा हा. ओके. हा
त्यामध्ये जो इन्फेक्शन डालजिली जो पिवळ्या रंगाचा आहे तो डायजेशनसाठी काम करतो.
हा हा हा. ओके. हा हा हा
कीटकानं त्या अर्क घेतल्यानंतर त्याची तब्येत चांगली होती व्यवस्थित, म्हणजे असं आहे.
हा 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 हा.
हे गवत दिसतंय त्याला कोलवा म्हणतात.
हम्म हम्म हम्म. कोलवा.
हा, अँड्रोपॉगांची जी लिलीसी फॅमिली मधली जी काय गवत
हा, लिली फॅमिली मधली ही जमात आहे आणि ही आपले फक्त बेसॉल्ट खडकावर येते.
जमात आहे ते खडकावर किंवा इतर ठिकाणी येते, परंतु गवत येतात.
हम्म
आता गवताचं शास्त्र कसं आहे, आता नवरात्र झाली उद्यापासून चालू, नवरात्र उद्यापासून चालू झाली तर नवरात्रामध्ये 9 स्टेप येतात गवताला, म्हणजे पेरं येतात.
हम्म. हा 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 हा
ज्या लिलीसी फॅमिलीमधले जे गवत आहेत 9 पेरं आल्यानंतर दसऱ्याच्या नंतर 2-3 दिवसांनी त्याला फ्लावरिंग चालू होतं.
हा हा हा. हम्म हम्म.
ते 15 दिवस फ्लावरिंग होतं.
हा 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 हा
त्या फ्लावरिंग होताना माणसाला, जनावराला, जीवाला आजारी पडण्याची लक्षणं असतात.
हा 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 हा.
त्या राज्य प्राणी शेकरू, राज्य पक्षी हरियाल, राज्य फूल तामण किंवा आपण जारूल म्हणतो, आणि राज्य हे ब्लू मार्मन जे हे आहे बटरफ्लाय, हे असे राज्याची मानचिन्ह आहेत निसर्गाची असे आहेत.
शेकरू. हम्म हम्म हम्म.
माणसात माणूस निसर्गात जर आला त्यानं निसर्गाप्रमाणे वागलं पाहिजे. जर माणसानं त्याच्याप्रमाणे तो वागत राहिला, जर विध्वंस केला, फुलांनी पाय देऊ नये, फुलं सुरक्षित राहावं, त्याचं सीड तयार झाल्यानंतर पुढच्या वेळेस आपण आल्यानंतर पाहायला आपल्याला काहीतरी
आपल्या बाकीच्या पुढच्या पिढ्यांना पण पाहायला मिळावं यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
हा तस माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, तसंच त्यानं निसर्गाशी वागलं पाहिजे, ही माझी विनंती.
Yes, thank you very much. कास पठार आणि आपण कास पठारावरती शिंदेकडून खूप छान माहिती घेतली आहे कारवीच्या फुलांच्या संदर्भात, त्या येलो फुलांच्या संदर्भात. सगळीच्या सगळी फुलं एवढी सुंदर फुललेली आहेत. आता ऊन पडायला सुरुवात झाली आहे. आता 10 ऑक्टोबर पर्यंत हा सीझन असतो. जर पाऊस पडला मध्ये तर 10 ऑक्टोबरच्या पुढेपर्यंत हा सीझन एक्सटेंड होईल. पण आता फुलं खूप छान फुललेली आहेत. 10-12 दिवस आहेत आपल्याकडे, आपण येऊ शकता आणि छान आनंद घेऊ शकता फुलांचा. कास पठार, कास पठारला आपण आलोय. आज सुट्टी आहे, सुट्टीचा दिवस शनिवार रविवार, आणि सुट्टीच्या दिवशी खूप ट्रॅफिक पण जाम होतं आणि गर्दी खूप असते. एक <laughs> सजेशन असेल की जर फुलं बघायला यायचं असेल तर सुट्टीच्या दिवसाचं सोडून म्हणजे वर्किंग डेजमध्ये येणं निवांतपणे बघता येईल. खूप गर्दी आहे आणि ट्रॅफिक पण जाम होत आहे येताना जाताना. ही कारवी सगळी बहरलेली आहे. काही कारवी जी आहे ती बैठी आहे, काय उंच आहे आणि सगळ्या कास पठारावरती पूर्णपणे असं पिवळ्या आणि लाल निळ्या जांभळ्या फुलांचं असं सगळं चादर पसरल्यासारखी पसरलेली आहे. खूप सुंदर दृश्य. आपण 1 नंबर गेट मधून आता आलेलो आहे. 1 नंबर गेट मधून त्या तिकडे खाली जो तलाव आहे त्या तलावापासून आलो चालत चालत आपण. आणि हा पूर्ण बेसॉल्ट खडक आहे सगळ्या. या बेसॉल्ट खडकावरती अशी छान लिव्हेंडर कलरची, येलो कलरची, रेड, म्हणजे अशी पूर्ण फुलांची चादर आहे सगळीकडे. निसर्गाचा आविष्कार, चमत्कार म्हणायला हरकत नाही आपण. या साईडला पण आपण बघू शकतो सुंदर फुलं आहे आणि खूप गर्दी आहे. जर यायचं असेल तर शनिवार रविवार सोडून, सुट्टीचे दिवस सोडून यायला हरकत नाही. खूप गर्दी झालेली आहे.
त्या जाळ्या मारल्यात. मागच्या वेळेला त्यांनी काय केलं होतं, पूर्ण जाळ्या मारल्या होत्या, त्याच्यामुळं जनावर इकडून तिकडे जात नव्हते, फुलांची संख्या कमी झाली.
आता पण लय बघितलं असेल आपण, पण आपल्याला दुसरं कुठलं मिळेल.
मग त्यांनी आता ह्या फॉरेस्ट विभागाने ह्या वेळेला टेम्पररी जाळ्या तयार केल्या आणि मारलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून लोक पब्लिक फुलांमध्ये जाऊन फुलांच्या वरती बसून किंवा असे फोटो काढतात किंवा ही जी दुर्मिळ वनस्पती आहेत त्या पायामुळे दबले जातात, म्हणजे दुर्मिळ वनस्पती नष्ट होतात. त्यामुळे हे सगळ्या जाळ्या मारलेल्या आहेत, जायला अलाव नाहीये. तरी काही हौसी, अतिहौसी लोक पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतात. कृपया असं करू नका. वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा असलेलं हे ठिकाण आहे आणि हा जो एवढा छान वारसा आहे हा आपण जपला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीसाठी पण जपला पाहिजे. Thank you very much.